नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे जी के ज्ञानमंथनमध्ये. आज आपण घेऊन आलो आहोत आरोग्यविषयक महत्त्वाचे जी के प्रश्न उत्तरे, जे स्पर्धा परीक्षा आणि सामान्य ज्ञानासाठी उपयुक्त आहेत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, मानवी शरीरात सर्वात जास्त प्रमाणात कोणते मूलद्रव्य असते? Option A oxygen, option B carbon, option C hydrogen, option D calcium. योग्य उत्तर आहे ए ऑक्सिजन. प्रश्न क्रमांक दोन, हृदयाचा ठोका नियंत्रित करणारे केंद्र कुठे असते? ऑप्शन ए मेंदूत, ऑप्शन बी हृदयात, ऑप्शन सी यकृतात, ऑप्शन डी मणक्यात. योग्य उत्तर आहे ए मेंदूत. प्रश्न क्रमांक तीन, रक्तदान केल्याने किती दिवसांनी रक्त पुन्हा तयार होते? ऑप्शन ए तीस दिवस, ऑप्शन बी बेचाळीस दिवस, ऑप्शन सी छप्पन्न दिवस, ऑप्शन डी नव्वद दिवस. योग्य उत्तर आहे सी छप्पन्न दिवस. प्रश्न क्रमांक चार, सामान्य मनुष्याच्या शरीराचे तापमान किती असते? Option A ninety six point eight, option B ninety eight point four, option C ninety nine point two, option D hundred. योग्य उत्तर आहे B ninety eight point four. प्रश्न क्रमांक पाच, हृदयविकाराचा झटका कोणत्या कारणामुळे येतो? ऑप्शन ए रक्तदाब कमी होणे, ऑप्शन बी हृदयाला रक्तपुरवठा थांबणे, ऑप्शन सी श्वासोच्छ्वास वाढणे, ऑप्शन डी पाणी कमी होणे. योग्य उत्तर आहे बी हृदयाला रक्तपुरवठा थांबणे. प्रश्न क्रमांक सहा, मानवी शरीरात किती हाडे असतात? ऑप्शन ए दोनशे सहा, ऑप्शन बी दोनशे दहा, ऑप्शन सी तीनशे, ऑप्शन डी दोनशे तीस. योग्य उत्तर आहे ए दोनशे सहा. प्रश्न क्रमांक सात, एखाद्या प्रौढ व्यक्तीमध्ये सरासरी किती लिटर रक्त असते? ऑप्शन ए तीन ते चार लिटर, ऑप्शन बी चार ते पाच लिटर, ऑप्शन सी पाच ते सहा लिटर, ऑप्शन डी सहा ते सात लिटर. योग्य उत्तर आहे सी पाच ते सहा लिटर. प्रश्न क्रमांक आठ, डोळ्याचा रंग कोण ठरवतो? Option A iris, option B retina, option C cornea, option D lens.
योग्य उत्तर आहे ए आयरिस. प्रश्न क्रमांक नऊ, कावीळ कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? ऑप्शन ए यकृत, ऑप्शन बी हृदय, ऑप्शन सी फुफ्फुस, ऑप्शन डी मूत्रपिंड. योग्य उत्तर आहे ए यकृत. प्रश्न क्रमांक दहा, लाल रक्तपेशींचा जीवनकाल किती असतो? ऑप्शन ए साठ दिवस, ऑप्शन बी नव्वद दिवस, ऑप्शन सी एकशे वीस दिवस, ऑप्शन डी दीडशे दिवस. योग्य उत्तर आहे सी एकशे वीस दिवस. प्रश्न क्रमांक अकरा, हृदयामध्ये किती कप्पे असतात? ऑप्शन ए दोन, ऑप्शन बी तीन, ऑप्शन सी चार, ऑप्शन डी पाच. योग्य उत्तर आहे सी चार. प्रश्न क्रमांक बारा, रक्तातील साखरेची पातळी जास्त झाल्यास कोणता आजार होतो? ऑप्शन ए कावीळ, ऑप्शन बी मधुमेह, ऑप्शन सी हृदयरोग, ऑप्शन डी कॅन्सर. योग्य उत्तर आहे बी मधुमेह. प्रश्न क्रमांक तेरा, रोगप्रतिकारक शक्तीसाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? Option A A, option B C, option C D, option D E. योग्य उत्तर आहे बी सी जीवनसत्व. प्रश्न क्रमांक चौदा, टायफॉईडचा प्रसार कोणामुळे होतो? ऑप्शन ए दूषित पाणी, ऑप्शन बी दूषित हवा, ऑप्शन सी डास, ऑप्शन डी फळे. योग्य उत्तर आहे ए दूषित पाणी. प्रश्न क्रमांक पंधरा, शरीरात इन्सुलिन कोण तयार करतं? ऑप्शन ए यकृत, ऑप्शन बी स्वादुपिंड, ऑप्शन सी मूत्रपिंड, ऑप्शन डी हृदय. योग्य उत्तर आहे बी स्वादुपिंड. प्रश्न क्रमांक सोळा, रक्तातील ऑक्सिजन कोण वाहून नेते? Option A leukocytes, option B platelets, option C haemoglobin, option D plasma. योग्य उत्तर आहे सी हिमोग्लोबिन. प्रश्न क्रमांक सतरा, सामान्य रक्तदाब किती असावा? ऑप्शन ए शंभर ते सत्तर, ऑप्शन बी एकशे वीस ते ऐंशी, ऑप्शन सी एकशे चाळीस ते नव्वद, ऑप्शन डी एकशे दहा ते साठ.
योग्य उत्तर आहे बी एकशे वीस ते ऐंशी. प्रश्न क्रमांक अठरा, मानवी शरीरात रक्ताचा रंग लाल का असतो? Option A haemoglobin, option B पित्त, ऑप्शन सी लोह, ऑप्शन डी पाणी. योग्य उत्तर आहे ए हिमोग्लोबिन. प्रश्न क्रमांक एकोणीस, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? Option A femur, option B stapes, option C humerus, option D tibia. योग्य उत्तर आहे बी स्टेप्स. प्रश्न क्रमांक वीस, मानवी मेंदूचे वजन सरासरी किती असते? Option A one K G, option B one point five K G, option C two K G, option D eight hundred gram. योग्य उत्तर आहे B one point five K G. प्रश्न क्रमांक एकवीस, मानवी शरीरात किती स्नायू असतात? ऑप्शन ए पाचशे, ऑप्शन बी सहाशे पन्नास, ऑप्शन सी सातशे, ऑप्शन डी एक हजार. योग्य उत्तर आहे बी सहाशे पन्नास. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.